नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील काही भागात मागील 2 दिवसापासून हलक्या ते मध्यम सरी पडत आहेत. विदर्भात पावसाचा जोर काहीसा अधिक आहे. शेतकरी मित्रांनो, उद्या विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यात होणार आहे सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, उद्या महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात तसेच मराठवाड्यातील लातूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, विदर्भातील अकोला आणि अमरावती जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देखील आहे. शेतकरी मित्रांनो, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती एक छोटीशी अपडेट. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.